चावी घ्या, मामाकडे जायला.
मामाकडे चांगलं ध्यान झाले त्यांना.
दीदीचे कपडे घेऊ चला. दीदीचे कपडे कुठे आहे ती? बाय बाय करा पप्पा, बाय म्हणा. मी राहते आज तुझ्यावर. दादाला बाय कर, दादाला बाय कर.
बाय.
बाय दीदी, बाय. आता पादी आता.
ते काय ग? पल्लवीच म्हणत होती तिला.
हा, आजीला बाय कर.
बाय.
टाटा म्हण. अगदी सँडल घालूया.
आम्हाला पान, ती पानच किती देत नव्हती.
थांब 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 थांब, पडशील. थांब थांब रिया, सँडल घालू आपण, सँडल घालू.
तसंच राहिली की बरं ध्यान कर.
नाही,
हम्म?
आज बाग गेलं आता येते तर जाते.
थांब. हाय तर पप्पा नाही तर जात तरी दीदीला घेते तर. दीदी ते थांबा म्हणा हं.
हा, थांबते पप्पा.
थांबा.
<laughs> दीदीला न्या, मम्माकडे जायचंय दीदीला. हा, बाय कर एकदा आजीला, बाय कर नानूला, बाय कर इकडे. आजीला.
आजीला.
टाटा. टोपी राहिली. घसरते रे ठोकळ्यावर.
दीदी कसे
दीदी, काय झालं ग?
दबाव.
इथं उभा करतो का रे
मग आता कुठं 5 मिनिटात जातो.
टोपी असू दे का रे?
हॅलो, बोला की.
हा,
हा, 400 मारा फक्त.
बाय दिदू.
400 मारा फक्त.
ती रुमाल घेतोय जवळ. ते रुमाल आहे ना ती धरायची सगळी.
हा.
हा,
दादाला बाय कर.
Tata.
Tata Tata.
See you.
See you.
सगळं शिकली.
तू आता जवळ नाही राहत?
पडत येते म्हणा.
कधी येते तू परत येते? हा, पादी आता एकदा एक.
एक पाच अतुल सर.
अजून एक पादी.
फोन करते बघ पोचल्यावर.
टाटा कर दादाला.
Bye tata.
चला.
चला म्हणाय नाही.
बहुत चला. थांब, आता पण उचलू नको जास्त. दमान जा दिदू, हळू. हा, हळू जा, हळू जा म्हणा.
<laughs> काय बाई, कम्प्युटर आहे का काय?
चला अतुल, टाटा कर एकदा.
हा, टाटा. हा, हळू जावा.
पादी.
हळूच पप्पा हळूच जा बर का.
हळूच जातो म्हणाय ना त्याला.
हा.
टाटा.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल होता रविवार. तर आता काय करते, एक दिवसाच म्हणजे कालचा व्हिडिओ मी आज अपलोड करते, कारण नेट कधी कधी एवढं स्लो असतं की दिवस जर गेला तरी व्हिडिओ अपलोड होतच नाही, त्यामुळं टायमिंग जरा चुकतंय. एक कोणता तरी एक टायमिंग असावं म्हणून म्हटलं आपण एक दिवस लेट टाकूया, म्हणजे आजचा व्हिडिओ उद्या असं. तर काल रविवार होता आणि मग भाऊ आलेला, हा लहान भाऊ आहे. तर काल ओम पण केस कट करायला गेलेला ह्यांच्याबरोबर आटपाडीला, मग तिथून तो मामाकडे गेलता. मग हे दोघं येताना रियाला घेऊन आलते. तर अगदी लहान आहे ती, अजून 2 वर्ष तिला व्हायचे आहेत, पण ती राहते तशी दिवसभर म्हटलं तरी ती आमच्याजवळ राहते. पण संध्याकाळच्या वेळेला तेवढी तिला मग मम्मा पाहिजे असते, नाहीतर खाणं पिणं सगळं त्या कोणी चारलं तरी आपल्याकडून खाते ती. कशी एवढी लहान लेकरं राहत नाहीत, पण ती राहते. तर खूप गोड असल्यामुळं आता भावापेक्षा जास्त माया म्हटलं तरी भावाच्या लेकराची येते, अगदी लहान. आता आपली मुलं मोठी झाल्यानंतर ना लहान लेकरं घरात असले की कसा दिवस, कालचा दिवस कसा गेला ते कळलंसुद्धा नाही. ती दिवसभर आत्तू आत्तू करत सारखी मागच होती. तर काल 1 वाजता आले असतील मला वाटतंय, तर 5-6 वाजता गेल्यानंतर इथं जवळच असल्यामुळं एक 10 मिनिटाचाच रस्ता आहे. तर आज पनीर बनवायला घेतलं होतं. अगोदर शेवगे शेंग्याची भाजी केलेली, परत तो येणार आहे म्हटल्यानंतर पनीर बनवूया म्हटलं. तर दूध घरचंच होतं, हे तापायला ठेवलं आणि लिंबाचा रस काढून घेतला. तर काल आपली इंडिया ही मॅच जिंकलेली आहे आणि त्याचसोबत अजून एक ह्याचं होतं गोल्ड मेडल, जी स्पॅनिश पॅराबॅडमिंटन इंटरनॅशनल स्पर्धा होती, त्यातसुद्धा सुकांत कदम म्हणून आहेत, तर ते आमच्या कवटुळी गावचे हे सुपुत्र आहेत. तर ते सुद्धा काल त्यांना पण ते काल गोल्ड मेडल मिळालेलं आहे. तर आपल्या गावची मुलं इथपर्यंत म्हणजे बघायला किंवा ऐकायला ते छान वाटतं. अगदी मिडल क्लास घरातून तिथंपर्यंत पोचणं म्हणजे आपण आपलं ध्येय काय आहे त्यानुसार आपण मेहनत करत राहिलो ना, एक दिवस ते फळ म्हणजे कष्टाचं फळ भेटतं म्हणतात, त्यानुसार ते भेटतंच. फक्त आपली तेवढी जिद्द आणि चिकाटी पाहिजे. तर त्यांना ते काल गोल्ड मेडल मिळालेलं होतं. तर हे आमच्या कवटोळी गावचेच सुपुत्र आहेत. तर इथं दुधामध्ये दूध उकळून घेतलं. आता पनीर करताना जेवढं तापवलेलं दूध न घेता, म्हणजे साई वगैरे काढलेलं न घेता, असं फ्रेश दूध घेतलं ना कच्चं, मग काय होतं की पनीर आहे ते अगदी पांढरं शुभ्र होतं आणि जास्तसुद्धा निघतं. ताजं दूध घ्यायचं. आणि लिंबाचा रस, आता ही सुकलेलीच लिंबू होते ती मी घेतली होती, आणि लिंबाच्या साली थोड्या टाकल्या ना पटकन फाटतं, जास्त रस टाकायची मग गरज पडत नाही. आणि अशा पद्धतीने बांधून ठेवलं, एक अर्धाभर तास किंवा 1 तास जरी बांधून ठेवलं तरीसुद्धा ना पनीर तयार होतं. ह्याला जास्त वेळ ठेवावं असं काही नाही.
फक्त घट्ट ह्याच्यात हे करू. आणि हे पाणी आहे ते मी आता कणिक मळण्यासाठी वापरणार आहे, कारण ह्यात प्रोटीन भरपूर असतं. तर टाकून न देता आपण भाजीलासुद्धा यूज करू शकतो किंवा आता कणिक मळायचीच आहे चपात्याची, तर त्यासाठी मी यूज करणार आहे. थोडंसं थंड पाणी टाकून घेतलं आणि ह्याला आता निघतंय तेवढं पाणी काढायचं आणि बांधून ठेवलं ना असं कॉटनच्या कपड्यात. आता ह्या कपड्यात मी मूग बांधून ठेवते, मटकी मूग त्याचा, त्यामुळे कलर थोडा त्याचा तसा झाला आहे. मुगाचा हिरवा कलर जरा लागतो कपड्याला. अशी एक प्लेट ठेवली आणि जड खलबत्ता ह्यावरती ठेवला ना, एक अर्ध्या एक तासात हे पनीर सेट होतं. अर्धा ताससुद्धा पुरेसा होतो. आपल्याकडे वेळ नसला तरीसुद्धा त्या तुम्ही गडबडीत जरी करायचं म्हटलं तरी सेट होतं. तर नंतर एका तासाभराने मी हे काढलं, माझं सगळी कामं आवरली होती. आता परत नुसती भाजीच करायची राहिलेली. तर बघा किती छान असं पनीर सेट झालेलं आहे. आपण विकतचं पनीर आणतो, पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे मला असं ऐकायला मिळालं की हायड्रोजन पॅरॉक्साईड जे आपण जखम झाल्यानंतर साफ करण्यासाठी यूज करतो, तर ते टाकूनसुद्धा पनीर बनवलं जातं. बाहेर जे बिझनेस करतात पनीर बनवलं जातं, जे आपण व्हिनेगर तर टाकतो किंवा लिंबाचा रस टाकतो, पण बाहेर हायड्रोजन पॅरॉक्साईड यूज करून असं पनीर बनवलं जातं. त्यामुळे बाहेरच्या गोष्टी खाणं म्हणजे किती शरीराला हानिकारक आहे, कारण त्या आपल्यापर्यंत पोचेपर्यंत त्यावरती काय केमिकल यूज केलं आहे किंवा कसं बनवलं हे आपल्याला माहीतसुद्धा नसतं. तर हे मला भावानंच सांगितलं की आता त्याचं मेडिकलचं दुकान आहे, तर त्याच्याकडून 5 लिटरचं कॅन नेलेलं की हायड्रोजन पॅरॉक्साईड. तर एवढं कशाला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पनीर बनवतो ह्यानं. तर तेव्हापासून मी आता शक्यतो आम्ही घरी दूध असतं त्यावेळी घरचंच बनवते, पण बाहेरचं आणायचं म्हटलं की आता ते नको वाटतं. आपण आणतो हेल्दी म्हणून ते खातो, पण ते कशा पद्धतीने बनवलं जातं आणि आपल्यापर्यंत कसं पोचतं हे आपल्यालाच माहीत नसतं. स्वच्छतेची तर एक गॅरंटीच नसते. तर हा याने ऊसाचा रस आणलेला, मग तेच आमचं चाललं होतं की ऊस तुम्ही बघितला का व्यवस्थित. बऱ्याच वेळा ऊस खूप खराब असतो, त्याच्यावर एवढी धूळ असते आणि तसाच रस आपल्याला काढून देतात. तर ते म्हणत होतं मी व्हिडिओ बनवून आणलायस, व्यवस्थित स्वच्छ होतं, तुला दाखवतो. मग त्यामुळे जरा हसत होतो आम्ही, कारण बाहेरच्या गोष्टी खरं ह्या स्वच्छतेच्या बाबतीत अजिबात काळजी घेतली जात नाही. खाण्यापिण्याचे पदार्थ उघड्यावरती तर असतातच, पण असे पण केमिकलचा पण वापर करून बरेच बनवले जातात. स्वच्छता तर अजिबातच नसते. तर इथं पनीर बनवायसाठी मी सुहानाचं हे शाही पनीर मिक्स होतं ते एक पॅकेट घेतलेलं आहे. आता हे मसाले कॅन्टीनमध्येच मिळतात आणि ते थोडं स्वस्त पडतात, त्यामुळं आणते मी, शिल्लक असतात कायम. मग असं गडबडीत करायचं झालं तर मग कांदा वगैरे भाजत बसत नाही. कांदा टोमॅटो आपण कसं खडे मसाला वगैरे भाजून सगळं तसं त्या पद्धतीने पण करते, किंवा कधी वेळ नसेल तर मग ह्या पद्धतीने पण असं चांगलं होतं. तर हा मसाला दुधात भिजवून घेतला नाही तर पनीरमध्ये परत आलं लसूणाची पेस्ट घेतलेली, काजू शिजवून घेतलेले आहेत आणि थोडं काजू पनीर पण टाकून त्या टोमॅटोसोबत मी बारीक केलं होतं. आणि दुधावरची साय आपण नंतर फेटून टाकली तर चालते किंवा अशी मग मी टोमॅटोसोबतच बारीक करून घेतली. यामध्ये खडे मसाले टाकून घेतले. नंतर कांदा चांगला भाजल्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट पण टाकली, जिरा हे धना पावडर टाकली, हळद आणि घरचं थोडंसं काळं तिखट आपलं नेहमीचं टाकलं आणि किंचितशी साखर टाकलेली. पनीर थोडंसं गोड म्हणजे साखर टाकली ना त्याची टेस्ट बरी येते. आणि इथं आता हा रेडीमेड मसाला, आता अगोदर टोमॅटोची पेस्ट टाकायची होती पण मी विसरले आणि ती टाकायच्या ऐवजी हे टाकलं. मग आता हे पण टाकली, हे थोडं परतून घेऊन मग ते टाकायचं होतं, पण जाऊ दे आता कधी होतं असं. नंतर यामध्ये जी भांडी होती ती थोडी मसाल्याची पाणी टाकून मिसळून ह्यामध्ये टाकून आता ह्याला थोडा वेळ झाकून चांगलं परतून घेतलं, कारण टोमॅटो आपलं कच्चं होतं. मग थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हे शिजवलेले काजू आणि हे सगळं पनीर यामध्ये. आता पनीर तळून पण टाकू शकतो, पण जेवढं आपण न तळता यूज करू तेवढं म्हणजे हेल्दी. आता तळल्यावर थोडं चवीला लागतं, पण असं कमी तेलात होते. मग आता भाजीला आपण केवढं कांदा भाजण्यापुरतंच तेल टाकलेलं, तेवढ्या तेलामध्ये ही भाजी होती. तळायचं म्हटलं की मग अजून थोडं एक्स्ट्रा तेल जातं, तेलाचा वापर कमी व्हावा म्हणून मी तळलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तळूनसुद्धा टाकू शकता, पण जेवढं आहे असं तुम्ही यूज करचाल तेवढं त्यात पनीरमधले जे पोषक घटक आहेत ते आपल्याला मिळतात. आणि वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे, आपलं घरचं नेहमीच असतं ते. आणि कोथिंबीर, आता कसुरी मेथी नाही संपली आहे माझ्याकडची, तर छान अशी ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर मग नंतर मग दुपारी जेवायला ते वाढलं. तर असं होतं आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन.